श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, यावर्षी संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. या कारणाने आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावेत का? यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावे किंवा कोणत्या रंगाचे कपडे वापरू नये? यावर्षी संक्रांतीला आपण कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही, शिवाय कोणता टिळक आपल्याला लावायचा नाही, या दिवशी काय खाऊ नये, या दिवशी काय करू नये, काय करावे, या दिवशी कोणते दागिने आपल्याला घालायचे नाहीत, शिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या किंवा कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, संक्रांतीला कोणत्या चुका करू नयेत, अशी संपूर्ण माहिती संक्रांतीची आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुमच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे जे तुमच्या मनामध्ये गैरसमज करून बसलेले आहेत ती तुम्हाला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपला हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला विशेष असं महत्त्व असतं. कपाळावरचे कुंकू, गळ्यातलं मंगळसूत्र, पायातील जोडवी, हातातल्या लाखीचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडतं, विशेष लेणं आहे हे. बघा, आता इंग्लिश नववर्षामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचाच एक दुसरं रूप आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती असं देखील म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात. ती वेगवेगळ्या रंगाची वस्त्र नेसून येते. तर म्हणजेच काय, वर्ष बदललं की देवीच्या वस्त्राचा रंग बदलतो, वाहन बदलते, शस्त्र बदलत असतं. म्हणजे प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वेक्षी वर्षी संक्रांती देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते. संक्रांती देवीची एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला इथे सांगते. तर बघा, फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देत असे. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांती देवीने शंकरासुराचा वध केला आणि लोकांना सुखी केले. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असं सांगितलं जातं. अशी त्यामागची एक छोटीशी धार्मिक कथा आहे. दरवर्षी पंचांगामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेले असते. ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे किंवा कोणत्या दिशेकडून आलेली आहे, कोणत्या दिशेकडे जात आहे, असे संपूर्ण वर्णन हे प्रत्येक वर्षी आपल्याला पंचांगामध्ये बघायला मिळत असतं. संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, देवीचं वाहन काय आहे, त्याला देखील फार महत्त्व असतं. हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र, कपडे आपण या दिवशी परिधान करू नयेत असं सांगितलं जातं. तर हे पद्धत फार वर्षापूर्वी चालत आलेली परंपरा आहे आणि प्रत्येक महिलेने तिचे तिच्या आवडीने पालन देखील केले पाहिजे. महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे आणि कोणता रंग आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तर बघा, यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कल कारणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून वाघावर बसलेली आहे. वासाकरता जाईचा फूल तिने घेतलेला आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी असून समुदायी मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि ती वाघावर बसून येणार आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देवकार्य पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पिवळ्या रंगाला पितांबर असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्योदय, मंगळ आणि बृहस्पती यांसारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अतिशय प्रिय आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह आहे तो मजबूत होतो आणि भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील हळकुंडाच्या हळदीला जेवढं महत्त्व आहे तर तेवढं महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. परंतु यावर्षी मकर संक्रांती आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही, पण त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता, कारण ही हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो. त्याची पहिली मकर संक्रांत आहे तर अशा मुलींनी देखील हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करावा, कारण ही नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी जेव्हा लग्न होते तेव्हापासून ते प्रत्येक सणावाराला, याशिवाय साखरपुड्याला असो, लग्नात असो किंवा कोणत्याही सणावाराला, अगदी डोहाळ जेवणापर्यंत आपण हिरव्या रंगाची साडी ही केशरी रंगाची साडी नेसू शकतो. निळ्या, लाल, जांभळ्या रंगाची कपडेसुद्धा परिधान करू शकता. याशिवाय तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता, कारण ही मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की त्या सणाला आपण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र परिधान करत असतो, कारण की या रंगामध्ये किंवा डार्क कलरच्या रंगामध्ये उष्णता जास्त प्रमाणामध्ये शोषून घेण्याची शक्ती असते. कारण की संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यामध्ये थंडीही भरपूर प्रमाणात असते आणि संक्रांतीला जर आपण काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच आपले शरीर हे उबदार राहत असते. तर यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता. पिवळा रंग हा आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे, तर या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील परिधान करायचे नाही. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल की यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत आलेली आहे, आपण हळदी कुंकू लावावे का? कारण हळद ही पिवळ्या रंगाची असते. तरी संक्रांतीने तर केशराचा जो टिळा लावला आहे तो तर आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तर काहीही हरकत नाही. फक्त वस्त्रांसाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशराचा टिळा न लावता आपण हळदी कुंकू हे वापरू शकतो.
बघा, सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण की दागदागिन्यांशिवाय आपला कोणताच साजशृंगार हा पूर्ण होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का, असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण की हळदीचा दागिन्यांचा रंग जरी पिवळा असला तरी देखील फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तर तो पिवळा परिधान करायचा नाही. यावर्षी सोन्याचे दागिने, हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहेत, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाहीत. संक्रांतीने वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काहीही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. हातामध्ये बांगड्या घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीला बांगड्या घालू तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून घाला. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत लाकेचा चुडा घालण्याचं देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. शक्य झाल्यास लाकेची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेची हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील, बांगडी पिचकलेली असेल तर लगेचच ती हातापासून दूर करा. आपल्या एका हातामध्ये सहा तर एका हातामध्ये सात अशी चढती बांगडी आपल्याला घालायची आहे. तर बांगड्यांचे हे नियम देखील आपल्याला मकर संक्रांतीच्या वेळेस पाळायचे आहे. यावर्षी संक्रांती देवीची तर ती पायास भक्षण करीत आहे, म्हणजे पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवीने हे खीर खाल्लेली आहे. त्यामुळे आपण ज्या गोष्टी देवीने केलेल्या आहेत त्या आपल्याला करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती पायस भक्षण करीत आहे, म्हणजे खीर खात आहे. त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही किंवा घरामध्ये आपल्याला खीर जी आहे ती खायची देखील नाही. थोडक्यात काय, तर पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाही. या व्यतिरिक्त इतर रंगाचे व काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, हळद वापरू शकता, सोन्याचे दागिने वापरू शकता, परंतु आपल्याला केशराचा टिळा लावायचा नाही किंवा मोत्याचे दागिने घालायचे नाही. बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा मेटलच्या प्लॅस्टिकच्या बांगड्या घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही इतर बांगड्या घालू शकता. गजरा घालत असताना जाईच्या फुलांचा गजरा अजिबात वापरायचा नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, शेण काढणे, तसेच काही कामे विषयक कामं जी असतात, तामसिक पदार्थ सेवन करणे, ही कामं अजिबात करू नये. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य अजिबातही चुकूनसुद्धा करायची नाहीत. या दिवशी आपल्याला घरामध्ये मांसाहार देखील चुकून करायचा नाही. या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज्य केलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ पात्र, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचे यथाशक्ती दान करू शकता. संक्रांतीचं फळ या दिवशी काय आहे तर यावर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांतीचे जेथून आलेली आहे तेथून जनतेला सुख प्राप्त होईल. मंगळवारी चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर बुधवारी पंधरा जानेवारी रोजी कर असल्यामुळे किंक्रांत म्हणून साजरी केली जाते. या दिवशी दूरचा प्रवास करायचा नसतो. महिलांनी केस धुवायचे नसतात. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती अगदी योग्यप्रमाणे आणि व्यवस्थित समजावून सांगितलेली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटत असेल थोडा जरी, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.